कल से उसकी स्कूल स्टार्ट होने वाली है अभी. 10 की स्कूल स्टार्ट हो जाएगी, 9 से 12 तक की स्कूल है उसकी. आणि ताई, तुम्हाला पर्सनल प्रश्न कोणी विचारला असेल तर ब्लॉक करा. मग मी ब्लॉकच करते दादा, कोणी पर्सनल विचारलं की. मी तर त्यांना म्हणते, आम्ही तुम्हाला पर्सनल विचारतो का? सॉरी, नहीं, मैं भूल गई. कोई कोई बात नहीं मिताली शाह, उसमें क्या सॉरी? मैंने बोला, तुमने पूछा इसलिए मैंने बोला. लाईव्हला दररोज. यस. सिद्ध दादा, लाईक करा दादा. लाईक केलं का? मिताली शाह, लाईक कर दिया आपने? मयुरी ताई, लाईक केलं का ग? प्रज्वल दादा, लाईक केलं का तुम्ही? लाईव्हला या दररोज. चॅनल मोनो हो गया है आपका? नहीं हुआ है अभी. लाईक केलं मी, thank you दादा. प्रज्वल दादा, चैनल अभी मोनो नहीं हुआ है, तुम लोग के आशीर्वाद से जल्दी हो जाएगा. लाईक केलं मी, thank you, thank you दादा. केलं केलं, ओके, thank you. असं सपोर्ट आणि प्रेम राहू द्या. यस, किया मैंने. हो ताई. सुमंत, सुमंत सांगले, कशा आहात ताई तुम्ही? कुठून बोलतात? सुमंत नाव जेंट्स आहे का लेडीज कळलं नाही मला. लाईक करा बरं ताई. फर्स्ट खूप लेट आलेले आहेत तुम्ही. बोला, चला. नमस्कार, नमस्कार. सुमंता, काय नाव आहे? सुमंत. हॅलो, बोला पटकन. हाय ताई. वैशाली गायकवाड, नमस्कार. लाईक करा मित्रांनो. बाय बाय ताई, माझा टाइम झाला आहे. बाय प्रज्वल दादा, असं सपोर्ट आणि प्रेम करत राहा तुमच्या बहिणीला. Thank you, धन्यवाद लाईव्ह मध्ये आल्याबद्दल. सुमन सांगले, लाईक करा ताई. वैशाली गायकवाड, लाईक करा. तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे ताई. सिस्टर घाड घाडता केज बी ती केज बीज बीट. हाय, मी नवीन आहे. <laughs> कसली का मयू नवीन तू खोटारडी? किती वेळा येते माझ्या लाईव्ह मध्ये, नवीन म्हणतेस तू. काय जेवण केलं मयू, बोल. बाय बाय दीदी, कल फिर मिलेंगे. Yes Mitali Shah, bye, see you tomorrow. अपना ख्याल रखना, मस्त खाओ पिओ, मजे में रहो. जेवलीस का ग बाई? यस, जेवलीस मी. मयुरी, जेवलीस बर का मी. तू काय जेवण केलं? लाईक करून जा. Good afternoon old memory PPF, बहुत लेट आए आप. लाईक कर दो आप. मयू, लाईक कर ग बाई. मी बटाट्याची भाजी, चपाती आणि भात डाळ. तुम्ही? मी आज फ्लावरची भाजी केली होती, मटकी केली होती. जेवण झालं का ताई? येस, माझं जेवण झालं. गुड मॉर्निंग, गुड नाईट बोल ग मयुरी, गुड नाईट. <laughs> सुमन ताई, कुठून बोलतात ताई तुम्ही? लाईक किया आहे. मयू, लाईक कर ग. ओके काकी, thank you Mayu. Mayu, like कर ना बाई, अशी काय करते ग मयू? गुड नाईट, सो जाओ. <laughs> मयू, तू कॉलेजमध्ये आहे का ग? काय शिकते बोल, चल. आज तूच आहे ना लाईव्हला, तुझ्याशीच बोलते. चल सांग मला, काय शिकते तू, कुठे राहते? मी केलं की लाईक, वरती मेसेज पण केला. ओ, <laughs> thank you Mayu. MR cat lover बोलो. Hello hello MR cat lover, like करो. संतोष कुमार लाईक करा. संतोष दादा, संतोष कांबले कॉलेजला आहे 12thला. ओके, कुठे राहते ग मयू तू? संतोष दादा लाईक करा. हो दादा, लाईक करा. MR category 80 कर दो, 80 लाईक कर दो, जल्दी हो जाएगा. चलो, thank you. उशिरा आलो कारण बारामतीला आलोय. ओके, मी पुणे. संतोष कांबले केलं. मयू का हसतेस ग? कुठे राहते? पुण्यामध्ये? अरे वा, मस्त. मयुरी हॅलो हाय. काय ग, दोन दोन मयू आहेत बघ. ही एक मयुरी आहे, तू एक मयुरी आहे, ती पण कॉलेजलाच आहे बघ. बोला मित्रांनो. बोल ग मयू. संतोष दादा बोला ना, नुसते बघतात काय? बोला की. जेवण झालं का? काय जेवण केलं संतोष दादा? काय जेवण केलं? 17 जण आहेत, लाईक करा मित्रांनो. 80 करून जा, 80 लाईक करा. चला, 77 आहेत, 78, 79, 80. चलो लाईक करा.